एका पुस्तकातून मग छत्रपती संभाजीराजे आले बाहेर. त्यांना पाहून तर किती प्रकाश पडला माझ्या डोळ्यावर. काय तो रुबाब, काय ती चाल. मोठ्या आवाजात ते म्हणाले, आबा मुजरा करतो तुम्हाला. अरे वा, महात्मा फुले, राजश्री आणि आपण आंबेडकर, आपल्या सर्वांना प्रणाम. तुम्हाला भेटून किती किती हो आनंद झाला. आपण सर्व एकाच नावेतले प्रवासी नाही का? समाजकार्यात तुम्ही तुमची आयुष्य खर्च केलीत. किती धन्य हो तुम्ही महामानव सारी. तिघेही एकदाच म्हणाले, अहो छत्रपती, तुम्हीच आमच्या स्वप्नांना दिलीत उभारी. शहाजीराजे, शिवाजीराजे आणि तुम्ही जर का हे मुघलाकडून आपले नवे राज्य निर्माण केले नसते तर काश आम्हालाही स्वराज्य कळालेच नसते. माय जिजाऊंनी हो शिवबांना शिकवलं, तुमच्यावरही त्यांनी किती संस्कार जडवलं. संभाजीराजे म्हणाले फुलेला, फुले तुम्ही मळा शिक्षणाचा फुलवला. आम्ही विचारही केला नव्हता हो एवढा. स्त्री एक स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणूनही वावरू शकते. स्त्रियावरची सारी बंधने हो कमी झाली. आमच्या काळी काही मोजक्या स्त्रियांना होतं स्वातंत्र्य असं आयुष्य. बाकी स्त्रियांना मात्र भोगवस्तू म्हणूनच पाहिलं जायचं. मा जिजाऊ, आमची येसू या दोघी बघा किती झुंजार होत्या. येसूबाईने तर किती छान सांभाळली सदर आणि त्या स्वराज्याच्या कुलमुखत्यार होत्या. तुम्हीही माय सावित्रीला शिक्षण दिलं आणि सामाजिक चाकोरीतून बाहेर काढून आकाशात उडण्याचं बळ दिलं. माय सावित्रीने शिक्षणाची दारे स्त्रियांसाठी उघडली. तेवढ्यात आंबेडकर समोर बोलले, अहो राजे, काय फायदा सांगा मला या स्त्रियांना शिकवून? त्या झाल्यात हो बैमान माय सावित्रीला विसरून. दीडशे पावणे दोनशे वर्ष झाली फुले दाम्पत्यांनी शाळा काढून, तरी नालायकाने तिला जाणलं नाही. माय सावित्रीला त्यांनी वाचलंच नाही. कर्मकांड, पूजा अर्चा यातच साऱ्या अडकल्या. खरी विद्येची देवता बाजूला ठेवून नको तिला पूजत बसल्या. आता हळूहळू एका फोटोमधून जिजाऊ आणि पुस्तकातून सावित्री आली बाहेर. दोघींनी गळाभेट घेतली आणि त्या पाच महामानवाला नमस्कार केला. जिजाऊंना पाहून साऱ्यांनीच मुजरा केला. जिजाऊ म्हणाल्या, आंबेडकर, तुम्हाला राग येणं साहजिक आहे. तुमचा राग जाणतो आम्ही. तुमच्या रागाने फार किमया केली हे सतत पाहतो आम्ही. तुमचे या भारतभूमीवर किती हो अनंत उपकार. आम्हालाही येतो राग जेव्हा तुम्हाला म्हणतात होता एक महार. तुमच्या विद्वत्तेला जाणूनही किती करतात अपमान. असं वाटतं एकेकाला हत्तीच्या पायी द्यावं, नाहीतर टकमक टोकावरून बेशक दरीत ढकलावं. तेवढ्यात बोलले फुले पुढे, आम्हालाही पहा याचीच खंत वाटते. आमच्या कार्याचा तर यांना विसरच पडलेला दिसतो. आज आमचा भिडेवाडा पहा कसा खंडहर वाटतो.
तेवढ्यात सावित्रीमाई पुढे आल्या आणि म्हणाल्या, हो पहा, हा तोच भिडेवाडा जिथे आम्ही भविष्यासाठी स्वप्न पाहिली. इथून स्त्रियांच्या मुक्तीची सुरुवात केली. फिरकतही नाही हो तिथे कोणतीही स्त्री, जिची काया आणि तिची आम्ही बदलली परिस्थिती. किती हो हाल अपेष्टा सहन केल्या, शेणामातीचा मारा खाल्ला, भटांनी आमचं जगणं मुश्किल केलं आणि आधुनिक स्त्रीला वाटतं तिला सर्व काही सहजच मिळालं. आंबेडकर समोर येऊन बोलू लागले, माय सावित्री, तुला खूप सोसावं लागलं. सोपं नव्हतं स्त्रियांना उंबरठ्या बाहेर काढणं. स्त्री माणसाबरोबर चालूही शकत नव्हती. तू बळ दिलंस तिला, आज ती पुरुषांच्याही पुढे चालून भरारी घेत आहे. पूजली जाते ग माय येथे वेगळीच विद्येची देवता. या नालायकांच्या बाजारात खरी देवता झाकली जाते. कुणाला प्रश्नच पडत नाही की तिने कोणती शाळा उघडली, किती शिकवल्या मुली आणि तिने स्वतः कोणती डिग्री मिळवली. माय, तुला जो कोणी वाचेल, तुला तुझा त्याग बघ सर्वांना तोच समजून सांगेल. वाचल्याशिवाय पर्याय नाही हे आता कुठं कुणाला कळायला लागलं. काय वाचावं हे मात्र कुणाला कधी कळेल. माय सावित्री, तूच खरी विद्येची देवता हे कळायला थोडा बघ उशीर लागेल. नालायकांच्या बाजारात माय सोन्यालाही किंमत नसते. माती कणखर उचलून त्यातच धन्यता बहुजन मानते. आता कुठे एक दोन बहुजन थोडा अतिरिक्त वाचन वेडा झालाय. मला गर्व आहे माय, माझा समाज काही अंशी का होईना तुला समजून घेतो. विद्येची देवता तो तुलाच मानतो. खरा आंबेडकरवादी बघ मग तेथेच दिसतो. आधुनिक काळातील स्त्री म्हणे खूप पुढारली. अ आ इ तर लिहायला शिकली आणि वेदच बघ वाचायला लागली. ना तिने मनुस्मृती वाचून समजून घेतला धर्म. तिने माय बघ जाणलाच नाही ग संविधानातला मर्म. अजून किती वर्ष माहीत नाही, पाहावी लागेल वाट. कधी येईल ग माय यांच्या सदसद विवेकबुद्धीची लाट.